नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lokseva Academy सर्व विद्यार्थ्यांचं स्वागत आहे. मी आप्पा हातनुरे. आज आपण टार्गेट 21 डिसेंबर म्हणजे 21 डिसेंबरला आपली परीक्षा आहे 2025ला. आपण काय नेमकं केलं पाहिजे येणाऱ्या 20 दिवसामध्ये, म्हणजे आपण कार्य परीक्षेमध्ये पास होऊ. सगळ्यात महत्त्वाचं, माइंड शांत ठेवा आणि आता नवीन काही आमंत्रण देऊ नका. जे वाचलंय त्याला रिव्हिजन प्रॉपरली करा. तुम्ही काय काय केलं पाहिजे जेणेकरून तो एक तास पण गाजवता आला पाहिजे आणि तो एक तास गाजवण्यासाठी आत्ता आपण काय केलं पाहिजे या कार्य 20 दिवस तुम्हाला या 20 दिवसाला 40 दिवस करता येतील, याला कार्य 2 महिने पण करता येतील, आपल्या हातात आहे. किती तास द्यायचे, किती इफिशियन्सीनं बसायचं, उगाच काय रे सकाळी जायचं संध्याकाळपर्यंत बसायचं त्याला अर्थ नाही. आता परीक्षा आहे परीक्षा आहे असं डोक्यावर ताण घेऊन अभ्यास केला तर अभ्यास होणार नाही, लक्षात घ्या. मग आता काय करू सर, अनेक प्रश्नांचा करे पोरांचा प्रश्न आहे, पण तुम्हाला या अगोदरच करे मी 60+ PDF दिलेले आहे. सगळ्यात महत्त्वाचा पोरो 60+ PDF तुमच्या हातात आहे. बघा 60+ PDF सर्वांना दिलेली आहे. त्या 60+ PDFचा पुरेपूर वापर करा. 60+ PDF जी तुम्हाला दिलेली आहे या 60+ PDF मधील जेवढे काही टॉपिक मी दिलेले आहेत 60+ PDF मध्ये, सगळ्यात महत्त्वाचं पोरो ही जी PDF आहे या PDF मध्ये <clears throat> बघा आता अभ्यास कसा केला पाहिजे. या PDF मध्ये जेवढे टॉपिक आहेत, जेवढे घटक आहेत दिलेले, बघा तुम्हाला याच्यामध्ये इतिहास असेल, बघा मुद्दाम सांगतोय पोरो, बघा इतिहास असेल, भूगोल असेल, <clears throat> काय <clears throat> राज्यशास्त्र असेल, भारतीय अर्थव्यवस्था असेल आणि विज्ञान असेल. ओके, या विषयाला तुम्हाला स्पष्ट सांगतोय पोरो, सरळ सरळ कार्य बघा माझे नोट्स आहेत किंवा combine बुक आहे म्हणून म्हणत नाही सर, खरं आहे का? आणि त्याच्या बाहेर काही वाचूच नका, तेवढ्या कमी वेळेत या वेळेमध्ये काही होऊ शकत नाही. केवळ पुन्हा सांगतो, केवळ combine बुक, का रे combine बुक आणि काय करायचंय सोबत नोट्स कोणत्यासाठी, बघा सगळे टॉपिक नोट्समध्ये वाचू नका, पण याच्या रिलेटेड करे टॉपिक वाचा, काही फरक पडणार नाही. काय जे याच्यामध्ये या 60+ PDF मध्ये काय इतिहासामध्ये कामगार चळवळ दिलेलं आहे त्यातलं करे एक एक पॉईंट वाचलास, समजा उदाहरणार्थ तू कामगार चळवळीमध्ये गेलास बाबा, ओके, आता कामगार चळवळीमध्ये दिलेलं आहे मी की चल काय समजा आयटक, मग आयटक वाचलास आज टिक करून टाक त्याला पॉईंटला, ते एक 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 सगळे पॉईंट त्यातले कव्हर झाले पाहिजे आणि त्याच्या बाहेर काही वाचायची गरज नाही. इतकं सुंदर दिलेलं आहे 60+ PDF मध्ये. करे 4-5 दिवस जागून नेमकी स्ट्रॅटेजी काय केली पाहिजे त्याच्या अगोदर उपलब्ध करून द्यावं म्हणून तुम्हाला भिंतीनं ते उपलब्ध करून दिलेलं आहे आणि ते व्यवस्थित केलात त्याच्या बाहेर तुम्हाला वेगळं कार्य काहीच करायची गरज पडणार नाही GSला. आता राहिलं काय रे मॅथ आणि रिझनिंग आणि करंट.
आता बघा <clears throat> का रे मॅथ आणि रिझनिंगला मी टॉपिक पण दिलेत की कोणती टॉपिक वाचावे इथं, ते टॉपिक चांगलं करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं मॅथ रिझनिंगला दररोज प्रॅक्टिस इतक्या दिवस ठेवला असाल तर शक्य आहे. नाही मला सगळे जमतात आणि जर तुला ते वेळेत जमत नसतील तरी तुझा काही अर्थ नाही, खरे का हो? कारण तुला 60 मिनिटं आहेत आणि त्यात 20 मार्काचं गणित आहे आणि GS आहे. वेळेत पेपरच कव्हर होत नसेल तर तुला छान मॅथ रिझनिंग जमून काही फायदा नाही. आणि मॅथ रिझनिंगमध्ये मी तुम्हाला स्पष्ट सांगेल, तुमची प्रॅक्टिस खूप छान पाहिजे. येत्या 20 दिवसातही मॅथ रिझनिंगला वेळ कमी करू नका. किमान तुम्हाला 2 तास पूर्वी सांगितलंय, 2 तास वेळ द्या. आणि या 2 तासामध्ये आता सध्या जास्तीत जास्त काय करायचं, PYQ वर जास्त भर द्या. मागची जी कशी प्रश्न विचारलेले आहेत 17 पासून वाटलंच तर काय करा, 2017 पासून ते 2024 पर्यंतचे सगळे पेपर गट ब गट क चे सगळे सॉल्व्ह करून घ्या. आणि त्याच्या बाहेर प्रश्न येत नाही इथं पण, की त्याच मेथडमध्ये प्रश्न येतो आणि आपला त्या वेळेमध्ये आपल्यावर प्रेशर क्रिएट नाही झालं पाहिजे, यासाठी प्रॅक्टिस पेपर पण सोडवा. तुम्हाला मी खरे 2-3 पेपर पण 3 पेपर उपलब्ध करून दिलेले आहेत, मग ते पण सोडवा. ओके, मॅथ आणि रिझनिंग व्यवस्थित करा. राहिला प्रश्न तुमचा करंटचा, 60+ PDF मधलेच करंट करू का, तर मी म्हणेल त्यामध्ये व्हॅल्यू ॲडिशन कर. कुठं गरज नाही तर गरज नाही म्हणणार, मी स्पष्ट बोलणारा व्यक्तिमत्व आहे. मग करंटसाठी काय करू सर? बघा करंटला देखील की काय <clears throat> आपण आपल्या तुम्हाला जे काय फ्रीमध्ये आपल्या टेस्ट सिरीज उपलब्ध करून दिलेल्या आहे त्या सरळ आपल्या ॲप्लिकेशनमध्ये जा. यावेळेस यूट्यूब ऐवजी आपण काय केले काय तुम्हाला ॲप्लिकेशनमध्ये मोफत करे सगळे जे काय करंट अफेअर्सचे लेक्चर मी घेतोय. तुम्ही स्वतः तुम्ही जे काय करताय, ज्यांनी काय समजा इयरबुक वाचला असेल किंवा कुठला काही क्लास केला असेल किंवा काही केला असेल तर ते तुम्ही कंटिन्यू करू शकता. नवीनला आमंत्रण देऊ नका. पण ज्यांनी काही केलं नसेल, ज्यांना वाटतं की खरंच बाबा याच्या थ्रू रिव्हिजन होऊ शकते, तर मग तुम्ही करंटला माझे लेक्चर जे आहेत ते लेक्चर करू शकता. मग सर याच्यावर किती टक्के डिपेंड राहावं? मी असं काय रे बाहेरच्यासारखं खोटारडं बोलणार नाही, खरं आहे का हो सर? शेवटी करंट आहे. जर <clears throat> करे दरवर्षीसारखा चांगला पेपर आला, म्हणजे बऱ्यापैकी आला, तर मात्र मॅक्झिमम क्वेश्चन येण्याचे चान्सेस यावेळेस आहेत. कारण मॅक्झिमम मी चांगल्या पद्धतीने करे जेवढं कंटेंट जास्तीत जास्त देता येईल आणि एकदम करे महत्त्वाचं काय देता येईल हे देण्याचा प्रयत्न या करंट करे माध्यमातून मी करतोय. म्हणून तुम्हाला इथं बघूया. आता शेवटी बघा, बऱ्याच जणांनी म्हणलं की सर काय भूषण गवईजी यांचं आमच्या ह्याच्यातनं आलं, आमच्या त्यानं म्हणतोय आमच्यातनं, याचं यानं म्हणते आमच्यातनं आलंय, पण त्यांनी कशात प्रॅक्टिस केले, कोण दिले का हो सर? नाही. म्हणून करे अणुऊर्जाच्या बाबतीत बरेच असे प्रश्न आहेत आणि बाकी काय असे जे काय बाकी प्रश्न आहेत ब्रिक्सबद्दल वगैरे जे काय समजा तुम्हाला विचारलं असेल किंवा जे काय बाकी सोपे प्रश्न आहेत ते सगळीकडेच असतात. 5-7 प्रश्न सगळीकडेच असतात. त्याचं काय जेव्हा पेपर काय रे नॉर्मल पूर्ण 8, 9, 10 मार्क येत असतील त्यावेळेस 6-7 प्रश्न सगळ्याच पुस्तकात असतात. ते माझं आलं तुझं आलं म्हणायची सांगायची गरजच नाही.
पण त्याच्या पुढे येण्यासाठी आपल्याला चांगली मेहनत करावी लागते, हे खरं आहे. सिली मिस्टेक टाळा. आणि आता सगळ्यात जास्त भर काय द्या रे, या GS आहे, GSला करे, GSला कमी मटेरियल वापरा. लक्षात ठेवा, GSला जेवढं मटेरियल कमी वापराल म्हणजे कमीत कमी, आणि तेच ते पुन्हा पुन्हा वाचा. याच्या या 60+ PDF मध्ये जे दिलंय ना ते व्यवस्थित कर. मी माझी आहे म्हणून सांगत नाही, तू मागचे सगळे प्रश्न काढून बघ आणि या 60+ PDF मधला एकही पॉईंट तुझा राहिला नाही पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचा, शांत राहा. आता जास्त करे चलबिचल राहू नको. माझं हे वाचायचं राहिलेलं आहे, माझं ते वाचायचं, काही फरक पडत नाही. इतके दिवस वाचलास ना काही फरक पडत नाही. आता सगळंच वाचत बसू नको. पुस्तकाच्या पहिल्या पेजपासून सगळं वाचून काढतो, पॉलिटी वाच, घालो पोस्ट, बरोबर का हो सर? तुला आता काय करणं गरजेचं आहे? मग इतक्या दिवस काय केलास, <clears throat> काय केलास एवढे दिवस सगळं वाचत बसलास ना, काही फरक पडत नाही. आता काय कर, टू the point. आता तुमचं कायच पाहिजे रे, चला मी आता पॉलिटीचं पुस्तक हातात घेतलं असेल, मला कळालं पाहिजे काय घटना निर्मिती, मग काय त्यामध्ये, चला संविधान पहिली बैठक झाली, तारीख, फॅक्ट बघता आले पाहिजे. आणि जास्तीत जास्त मी अर्धा ते 1 तास किंवा 2 तासामध्ये काय पॉलिटी बाहेर काढलं पाहिजे. खरं आहे का हो सर? या लेवलला तुम्ही आला असाल तरच पास होऊ शकता. तुम्हाला हे सांगतो, 2 ते 2.5 तासामध्ये कळायला पाहिजे की चला हे याच्यामधलं हे वाचलं पाहिजे. ते काय तुम्हाला जे अवघड जाते ते पॉईंट वाच. आता मी समजा करे इकॉनॉमिक्समध्ये राष्ट्रीय उत्पन्न समिती, काय सॉरी राष्ट्रीय उत्पन्न या टॉपिकमध्ये, चला राष्ट्रीय उत्पन्न समिती कधी स्थापन झाली, अहवाल कधी दिला, <clears throat> पहिला अहवाल, सेकंड अहवाल, अध्यक्ष कोण, सदस्य कोण, that's it. चला बाहेर करे. चला दुसरं काय, NSOची स्थापना कधी झाली, CSOची स्थापना कधी झाली, मग करे NSOचं पुनर्रचना कधी झाली 70ला, एवढं स्पीडनं करे. मग ते फॅक्ट जे आहेत त्याचं हेडक्वार्टर कुठं, काय काम करते, संपलं. मग राष्ट्रीय उत्पन्न पद्धती कोणत्या आहेत, हे करे, आधारभूत वर्ष कोणते आहेत, चला 48 49, 60 61, 70 71, 80 81, 93 94, 99 2000, 4 5 11 12, आणि सध्याचं करे 11 12च आहे, नवीन येईल तो येईल, बरोबर, 22 23 काय असेल. पण मला तुला हे कळलं पाहिजे की फॅक्ट आहे ते किती वेळाच रिव्हिजन करत होते रे, किती वेळात होते हो सर, काही काही सेकंदात तुमच्या घरी, सॉरी काही मिनिटात तुमचा तो टॉपिक रिवाईज होतो, काही मिनिटात. आणि तुम्ही जास्तीत जास्त 2 ते 3 तासामध्ये तो विषय बाहेर पाडला पाहिजे GSचा. या पद्धतीनं केला तरच तो कार्य, नाहीतर आत्ताही पोरं 2-2 3-3 दिवस 4-4 दिवस काय करते हो सर, एकच विषय वाचत बसते. कसे मार्क वाढतील हो सर? मार्क वाढणार नाहीत. मला आत्ता माझे हे 20 दिवस कसे पाहिजे की माझे आत्ता काय पाहिजे रे, ह्या ह्या टॉपिकला जे महत्वाचे टॉपिक आहेत त्याला मी बार बार वाचणं गरजेचं आहे आणि त्यातले फॅक्ट माझे चांगले झाले पाहिजे. मी म्हणतो ना सगळ्याला येणारं माझं आलं पाहिजे, तिथंच मी अरे 90% रिझल्टमध्ये बसतो. आणि जे सगळ्याला येते सोपं आहे त्याचे सिली मिस्टेक करून आलो की माझा रिझल्ट येत नाही, हे तुम्हाला स्पष्ट सांगतो.
हा लक्षात, तुमच्यासाठी पोरो हे निर्माण केलंय, करंट पण घेतोय, लक्षात घ्या. आणि हे काय हे तर मी माझा पुस्तक आहे म्हणत नाही, मार्केटमध्ये तुम्ही खरंच सांगतोय, तुमचे विद्यार्थीच मला पाठवतात सर 90% टेबलवर काय रे पुस्तक ते काय, मग उगाच काही नाही म्हणून नाही का त्यामध्ये? अरे इतकं जीव ओतलंय ना त्यामध्ये, ते जर केलास ना त्या बाहेर काही करायची गरज नाही. GSला करे combine बुक आणि नोट्स याच्या पलीकडे करू नको. हे नोट्स कुठं वापरायचं की या टॉपिकसाठीच. इथं सगळं वाचलास <clears throat> पहिलं सुरुवातीपासून, हे तर सगळं वाचावं लागणार आहे. मग राहिलं काय, 60+ PDF मध्ये काय दिले, कामगार चळवळ, शेतकरी चळवळ, तेवढ्या टॉपिकसाठी हे नोट्स वाचायचं. लक्षात, हे पद्धतीनं जर व्यवस्थित केलास तर ह्या विषयामध्ये तुला कमी मार्क येणार नाहीत. राहिला विषय तुझा काय, मॅथ रिजनिंग. तुझं मॅथ रिजनिंग पहिल्यापासूनच जर का रे सर <clears throat> पहिल्यापासूनच तुझं जर काही येत नसेल तर मग काही कोणी काय रे, तू कितीही क्लास कर, तू मी म्हणत नाही 10 क्लास कर, 15 क्लास कर, 20 क्लास कर, तुझं मॅथ रिजनिंग जर तू वीक आहे असं तुझ्या मनाला सांगितलंस तुला मार्कच येत नाहीत. खरं का हो? आणि असे विद्यार्थी असेल तर माझ्याकडे संपर्क करा. अशी काही आहेत नमुने की त्यांना काय कितीही काही करो मार्क येत नाहीत. तुम्ही किती क्लास करा रे, तुमचा क्लासवाला किती आश्वासन देऊ की तुला मॅथ रिजनिंग एवढे आणतो, पण ते येणं शक्य नसतंय. लक्षात, म्हणून आपण या पद्धतीने ॲडमिशन करे अभ्यास करायचा की जेणेकरून आता इथं रिजनिंग येत असेल पहिलं रिजनिंग परफेक्ट करून ठेव. मॅथ रिजनिंगमध्ये मॅथमधले जे टॉपिक तुला चांगले जमतात, ज्याच्यामध्ये मार्क येऊ शकतात, तिथं वेळ दे. म्हणून हे 20 दिवस तू कसं अवलंबशील, कसं माइंडसेट ठेवशील, पॉझिटिव्ह माइंडसेट ठेवलात ना काहीच फरक पडत नाही बरोबर. पॉझिटिव्ह माइंडसेट असणं गरजेचं आहे आणि त्या माइंडसेटनं जर तू परीक्षा दिलास तर येणाऱ्या परीक्षेमध्ये तू यशस्वी झाल्याशिवाय राहत नाहीस. हा लक्षात. आणि कोणाचंही ऐकू नको. ते एक जण म्हणते तू उगाच काय रे मध्यंतरी प्रश्न विचारते, काय तुम्ही चाललात <clears throat> सांग बरं <clears throat> vernacular press act कधीच आहे, आपलं येते रे, ते उगाच मध्ये काहीतरी विचारत राहते. सांग बरं <clears throat> तुला सांगतो विटाळ विध्वंसक कोणाचा आहे, आपला माहीत असते पण उगाच आपला चलबिचल करून टाकते. आपण लगेच मग त्या दिवशी इतिहास वाचायला लागतो. मग अशा पोरांच्या नादी पण लागू नका. आणि खरंच आपला प्रामाणिक करायचं असेल ह्या 20 दिवसामध्ये तुम्हाला खरंच सांगतो मित्रांनो, एवढ्या चांगल्या पद्धतीने अभ्यास करा आणि 12-12 तास बसू नका. खरं आहे का? पहिलंच सांगतोय. आणि 2 तास बसल्यानंतर जाग्यावर थोडा वेळ उठा. कंटिन्यू अभ्यास कोणाचाही होत नाही, तेवढं ब्रेन आपलं कंटिन्यू करे <clears throat> follow करत नाही माइंड, आणि ते लक्षात पण राहत नाही. मी उठा म्हणजे काय लय 2 तासासाठी नाही, करे 1-1.5 तास झाल्यानंतर, 1 तास झाल्यानंतर काय 5 मिनिटं थोडं फिरून या. फिरून म्हणजे 5 मिनिटं तिथल्या तिथं जागेवर फिरा आणि पुन्हा लायब्ररीत बसा, जिथे काय असत बसत असाल.
म्हणजे असं करा आणि जास्तीत जास्त 8 तास, 7 ते 8 तास, जास्तीत जास्त 10 तास अभ्यास करा, त्याच्या पलीकडे करू नका. ब्रेनला सुट्टी द्या. आता एवढं <clears throat> गिळायला बघतात, इतकं इतकं खाण्याचं करतात, इतकं चर्वण करतात, पचण्यासाठी वेळच देत नाहीत. खरे का हो? इतकं खातात, एवढा आता गिळ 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 करतात आणि ते मग प्रॉपरली त्या 1 तासात बाहेर पडत नाही. खरे का हो? आणि त्याच्यामुळं आपण नापास होतो पोरो. त्याचंही कारण असतं, मी लय अभ्यास केलाय सर, पास झालो नाही. त्याचं कारण काय? तू त्याचं व्यवस्थित ब्रेनमध्ये अरेंज नाही केलास. ओके, मग आता काय करायचं 20 दिवस बघा, आता जे वाचताय तुम्ही, जे तुम्हाला 60+ PDF मध्ये जे काय टॉपिक वाचताय, जे पॉईंट वाचताय, तर आता एक अशी नोटबुक करा. <clears throat> पुन्हा सांगतो तुम्हाला, ही नोटबुक काय करायची, <clears throat> कशासाठी करायची नोटबुक, तर याच्यामध्ये काय रे, सकाळी मी आलोय आणि मी बसतोय आणि मला वाटतंय की याच्यामधले मला फॅक्ट, आता इथं फक्त या नोटबुक कायसाठी, फॅक्टसाठी, जे मला फॅक्ट लक्षात राहत नाही ती लिहून काढायची प्रत्येक विषयाचे. आज हे विषयाचे समजा आज मी पॉलिटी या विषय करे मला काही कलमं लक्षात राहत नाहीत आणि ते मी कलमं लिहून काढले, काही समजा जे काही तुम्हाला इथं फॅक्ट लक्षात राहत नाहीत पॉलिटी विषयामधले, ते 2 पेज भरले. का रे, दुसऱ्या दिवशी समजा मी हिस्ट्रीचं केलं, <clears throat> जॉग्रफी केलं, असं जे काय पेजेस निघतील ते दुसऱ्या दिवशी सकाळी आलास की हे सगळे पेजेस वाचून काढ. तिसऱ्या दिवशी पुन्हा काय जे निघतील ते वाचून काढ, सगळे जेवढे काय. मग असं करत करत फॅक्ट का रे, कारण फॅक्टवरच ही परीक्षा आहे. कन्सेप्ट किती आहे दाखव बरं, एकदम कमी. म्हणून का रे या पद्धतीनं तुला मला सर लक्षात नाही, अरे तू हे करतच नाहीस ना मेहनत, तू काय लक्षात राहणार आहे. आणि जॉग्रफीसाठी मॅप रिडिंग प्रॉपरली करा, मॅप रिडिंग शिवाय ते लक्षात राहत नाही. संध्याकाळी घेऊन बस ना, मॅप कार्ड्स होता, खनिज कुठं अडतात, ती इथं अडतात, इथं अडतात, ती काढ ना लिहून, ते मॅप काढ ना. मग या जिल्ह्याच्या पाठीमागे हे आहे, त्याच्या जिल्ह्याच्या दक्षिणेला हे आहे, पूर्वेला हे आहे, तुला कधी कळणार आहे? खरं आहे का हो? नुसतं वाचून लक्षात राहणार आहे? मॅप रिडिंग कर, आत्ताही केलास तरी काही फरक पडणार नाही. पण कोणताही विषय कमजोर असला तरी या परीक्षेमध्ये आपण पास होऊ शकत नाही. कितीही जागा येऊ, मी सिलेक्शन होतो हे विसरून जाय, मी पास होणारच. मग तुझ्या फक्त मनात होणार, तू काय रे परीक्षेमध्ये पास होणार नाहीस. मग कधी पास होशील? तुझा कुठलाही विषय कमजोर ठेवता येणार नाही, तुला किमान ॲव्हरेज लेवलला विषय ठेवावे लागणार आहेत. मग ते पॉलिटी असो, नाही माझं पॉलिटी लय भारी आहे, माझं इकॉनॉमिक्स लय भारी आहे, नाही मला इकॉनॉमिक्स नाही काय, मला मॅथरिंग तेवढं भारी जमत नाही. अरे जमत नसेल तर पास होत नाहीस, हे लक्षात घे. म्हणून ज्या गोष्टी तुमच्या वीक वाटतात त्याला वेळ द्या, व्यवस्थित करा आणि या 20 दिवसामध्ये प्रॉपर प्लॅनिंग करा आणि त्या प्लॅनिंगनं चला, आणि त्याशिवाय रिझल्ट येऊ शकत नाही. येणारे पुढचे दिवस अख्खं पुस्तक मी हातात धरलं करे, मी जर समजा आता करे मोठमोठे ठोकळे वाचत असेल तर माझी सगळ्यात मोठी चूक असेल, माझी रिव्हिजन होणार नाही. मी जर पॉलिटी हा विषय सोपा मला वाटतो तरी देखील या परीक्षेच्या 20 दिवसात मी 3-3 4-4 दिवस या पुस्तक एका विषयाला देत असेल, माझ्या एवढा मोठा मूर्ख मीच असेल. खरे का हो?
आत्ता कसं वाचलं पाहिजे? आता तुमच्याकडे 2-2 3-3 तासामध्ये सोपे विषय बाहेर पडले पाहिजे. त्यातले काय जमत नाही, काय लक्षात राहत नाही, त्याला रिव्हिजन झालं पाहिजे. आणि बार बार वाचून पण लक्षात राहत नाही, त्या नोटबुकवर लिहून ठेव, हे ते पुन्हा पुन्हा वाच. याच्या पलीकडे वेगळं करण्याची गरज पडणार नाही पोरो. या पद्धतीनं गेलात तरच यशस्वी व्हाल, अन्यथा नाही. या 20 दिवसात देखील तुम्ही काय करू शकता, स्वतःमध्ये बदल करू शकता. स्वतःच्या रिझल्टमध्ये आत्ता केलेल्या 20 दिवसात तुमचा निर्णय बदलू शकतो. येणाऱ्या परीक्षेमध्ये तुमचं काय रिझल्ट बदलू शकतो. तुम्ही यशस्वी होऊ शकता, पण या पद्धतीने गेलात तर. आणि नव्या पोरांना विचार करू नका 20 दिवसात काय करू, मला फोन पण करू नको, सर या 20 दिवसात अभ्यास आता सुरू केला तर मी पास होईल का? बाकीचे एवढे दिवसापासून काय करतात मग, खरे का हो? म्हणून तू पास होऊ शकणार 20 दिवसात. तुला सरळ स्पष्ट सांगतो, कोणी सांगत असेल खोटं सांगत असेल त्याच्याकडे जाय, मला खोटं सांगणं येत नाही, माझ्याकडे येऊ पण नको त्या दिवसासाठी, बरोबर? आणि <clears throat> शेवटी सांगतो पोरो, या पद्धतीनं करा आणि तुम्हाला परीक्षेसाठी 21 डिसेंबर 2025 साठी खूप खूप शुभेच्छा देतो. आणि तुमचं कोणी असेल किंवा तुम्हाला गरज वाटली, म्हणजे आता नाही परीक्षेनंतर म्हणतोय, तर ही चाणक्य बॅच 3.0 आपण सुरू केलेली आहे. तुमचा कोणी मित्र असेल, भाऊ असेल, तुम्हाला वाटत असेल की बरं खरंच आप्पा हातनुरे चांगला घेतो, ओके, तर तुम्ही बिंदास तुम्हाला त्यांना रिकमेंड करू शकता या बॅचमध्ये. कारण स्वतः मी मॅक्झिमम विषय घेतोय. आणि सगळ्यात महत्त्वाची ही बॅच काय रे, की या बॅचमध्ये सगळी पुस्तकं आपली जी आहेत, जेवढी काही आहेत आपली combine रेटेड सगळी पुस्तकं त्यांना घरपोच मोफत मिळतात याच पीसच्या बॅचमध्ये. या बॅचमध्येच पूर्व मुख्य सगळं डिटेल शिकवलं जाते आणि बेसिकपासून ॲडव्हान्सपर्यंत या बॅचमध्ये शिकवलं जाते, ओके. आणि टेक्स्टबुक्स देखील शिकवलं जातात. आणि आता खरे आपण बघा, हीच फाउंडेशन बॅचची ॲडव्हान्स स्टेज आहे, म्हणजे फाउंडेशन बॅचमधल्या सगळ्या ॲक्टिव्हिटी यामध्ये होतात. त्याच्यासोबत अजून एक्स्ट्रा ॲक्टिव्हिटी देखील या चाणक्य 3.0 मध्ये होणार आहेत. आणि चाणक्य 1 आणि 2 मध्ये ज्या झाल्या नाहीत त्या 3 मध्ये बऱ्याच गोष्टी पुन्हा नव्यानं होतील, लक्षात. आणि ही बॅच काय रे किती टप्प्यामध्ये, पहिलं टेक्स्टबुक शिकवलं जाते, बघा टप्पे काय शिकवण्याचे, पुन्हा डिटेल लेक्चर होतो, 21,000 प्रश्नसंचामध्ये सगळी प्रश्न शिकवले जातात. आणि त्यानंतर काय रे लाईव्ह सेशन होते, त्यानंतर टेस्ट पेपर होतात. ज्यांनी चाणक्य 1 आणि 2 केले त्यांनी देखील सजेस्ट करू शकता, ओके. आणि अतिशय उत्तम रीतीनं मी आतापर्यंत शिकवलेलं आहे, कुठलाही टाइमपास नाही, काही नाही, कारण टू the point अशा स्वरूपाचं मार्गदर्शन केलेलं आहे. म्हणून निश्चित तुम्हाला या बॅचचा फायदा होईल. मला वाटतंय ज्या विद्यार्थ्याला गरज आहे किंवा ज्याने कोणी तुमचा कोणी मार्गदर्शनामध्ये असेल किंवा कोणाला तुम्हाला वाटलं की यार सजेस्ट करावं, निश्चित या बॅचचं सजेशन करू शकता. आणि शेवटी तुम्हाला सांगतो, हे एवढी सगळी पुस्तकं मिळणार आहेत, ओके. आता लेटेस्ट नवीन आहेत आणि आता 20 जानेवारी 2025ला जरी बॅच, सॉरी 26ला जरी सुरू होणार असली, चाणक्य 3 हे 20 जानेवारी 2026ला सुरू होतंय, पण आत्ता ज्याने ॲडमिशन घेतला त्याला लगेच पुस्तक आम्ही पाठवून देऊ आणि तोपर्यंत हे वाचून ठेवलं ना पोरगं पुस्तक, ओके, त्याचा फायदा होईल त्याला. आणि असतो शेवटी बघा 21 डिसेंबर 2025च्या परीक्षेसाठी मी खूप खूप शुभेच्छा देतो. आणि ज्याला काही अडचणी आले तर मला बिनधास्त त्यांनी कॉन्टॅक्ट करू शकता. <clears throat> ओके, आणि या ठिकाणी थांबतो मित्रांनो, आणि वाईट वाटू देऊ नका, जे आहे ते सत्य परिस्थिती मांडलेली आहे. आणि ज्याला करंटचं अडचण असेल तर करंटचं डायरेक्ट माझे लेक्चर बघू शकता. मी कशा पद्धतीने घेतो एखादा व्हिडिओ, जा काय ते काय पैशाच नाही, फुकट आहे, ॲप्लिकेशनमध्ये जा बघा, आणि वाटलं की खरंच चांगलं होतं आहे तर मग ते वेळ काढा, संध्याकाळी जरी बघत बसला तरी काय फरक पडणार नाही. आलं लक्षात? धन्यवाद मित्रांनो.